श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. अंगण बघितलं की अगदी प्रसन्न वाटतं. तसंच सकाळी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत सकाळची कामं, दिवसाचं रुटीन, शाळेचं हेक्टिक शेड्यूल कसं मॅनेज करते, काय काय दिवसभर करते, संध्याकाळपर्यंत छोटे छोटे क्लिप्स तुमच्यासोबत बनवलेल्या शेअर करत आहे आणि त्याच दरम्यान मी तुम्हाला काही माझे अनुभव पण शेअर करणार आहे. सकाळी मी तसं लवकर उठण्याची मला पहिल्यापासूनच सवय आहे आणि त्यामुळेच माझे बरेचसे कामं सकाळी लवकर होऊन जातात आणि मग मला जॉब वगैरे करण्यासाठी मला वेळ मिळतो. बऱ्याच महिला घरगुती काही उद्योग करतात, त्याही असं शेड्यूल ठेवतात. त्यामुळे काय होतं, आपल्याला स्वतःसाठी वेळ द्यायला मिळतो, आपल्या मुलांसाठी. आणि प्रत्येक गोष्ट जर प्लॅनिंग नसेल तर त्या गोष्टीचा एक वेगळाच इम्पॅक्ट आपल्या लाईफवरती पडत असतो. पहिलं काय व्हायचं म्हणजे जेव्हा असं माझं जीवन नव्हतं, मला प्रत्येक गोष्टीचा एक धाक पडायचा की माझ्याकडून व्यवस्थित होईल की नाही. पण एक हळूहळू एक सराव येतो, आपल्या वयामानानुसार आपल्यामध्ये जो समजूतदारपणा येतो, त्यामुळे आपल्या बऱ्याचशा प्रश्नांची उत्तरं आपल्याला स्वतःलाच मिळून जातात. मी घरामध्ये थोडेसे फ्लावर्स वगैरे ठेवलेले आहेत, जे की मला असं वाटतं माझ्याकडे ढुंकून बघत असे स्माईल देतात आणि मी कधी जर किचनमधून जरी बघितलं तर ते अशा पद्धतीने माझ्याकडे बघत असतात. मला खूप छान वाटतं आणि सूर्याची किरणं सगळ्यात आधी सकाळी या फुलांवरती पडतात तेव्हा खूप भारी वाटतं घरामध्ये. आणि आपला जर म्हणजे काही हे बघा, प्रत्येकाच्या डोक्यामध्ये काही ना काही ताण, स्ट्रेस वगैरे असतो, तर स्ट्रेसला रिलीफ करण्याचं काम सगळ्यात जास्त आपल्या अंगणातील झाडं करत असतात. त्यामुळे जर कधी झाडं म्हणजे आपल्या अंगणामध्ये पहिले काय व्हायचं, माझं असं जीवन नव्हतंच, माझ्या घरात झाडं वगैरे लावायला मला अजिबात जागा नव्हती. जेव्हा मी खूप पहिले राहत होते तेव्हा झाडं काही लावण्यासाठी कुठेच जागा नसायची. तसा मी सकाळचा अर्धा तास माझ्या झाडांसाठी मी काढूनच ठेवलेला असतो, कारण मला खूप छान आवडतं हे या गोष्टी. आणि चिमण्यांना पाणी ठेवणं, झाडांची काळजी घेणं, त्यांना खत वगैरे काही टाकणं, तसं बऱ्यापैकी माझं झाडांकडे लक्ष असतं. पण उन्हाळ्यामध्ये माझे एक दोन झाडं बऱ्यापैकी खराब झाले आणि हा एक मला तरी वाटतं की बेस्ट एक ऑप्शन आहे माझ्यासोबत, की म्हणजे मला कधीही झाडांसोबत बसलं की मला खूप शांत वाटतं. आणि दारात जर झाडं असतील ना तर बऱ्यापैकी आपला वेळ चांगला आणि दिवसही खूप चांगला जातो. मी खूप छोटी छोटी ही पाम ट्रीची झाडं रोपं आणलेली होती आणि बऱ्यापैकी ती खूप मोठी झालेली आहे 2 वर्षामध्ये. त्याच्यानंतर सकाळीचा नाश्ता वगैरे आमच्याकडे पोहे उपमा केला जात नाही, कारण माझी शाळा लवकर सुरू असते. त्यामुळे 8च्या आतमध्ये मला भाजी पोळी, वरण भात किंवा एखाद्या दिवशी ज्या भाजीला काही सूट होणार जिरा राईस वगैरे असेल तर तसं करून मी माझं सकाळचा स्वयंपाक आवरते. माझ्या घरी दुपारी स्वयंपाक केला जात नाही, त्यामुळे डायरेक्ट संध्याकाळचा आणि सकाळचा असा दोन वेळेचा स्वयंपाक होतो. सुट्टीच्या दिवशी मात्र काहीतरी वेगळं वगैरे करण्यात येतं आणि जेव्हा कधी इडली सांबार वगैरे करते तेव्हा मात्र दुपारी आल्याच्यानंतर शाळेतून मला 4 वाजताच लवकर स्वयंपाक करावा लागतो. अशा पद्धतीनं म्हणजे मी सकाळचं शेड्यूल एकदम नियोजनबद्ध ठेवत असते आणि जेव्हा मला कोणती भाजी करायची आहे त्याचं नियोजन मी आदल्याच दिवशी करून ठेवते. जसं की म्हणजे जर मला वाटाण्याची भाजी किंवा छोले मसाला बनवायचा असेल तर आदल्या दिवशीच मी हरभरे पाण्यामध्ये टाकून ठेवत असते, म्हणजे मग मला सकाळच्याला ते दुसऱ्या दिवशी भिजलेले मिळतात. मी कधीही मार्केटमधून भिजवलेले वगैरे मोड आलेली मटकी काहीही विकत घेत नाही. सगळ्या गोष्टी मी घरी मोड आणून स्वतः त्या वापरून म्हणजे त्यांना मोड आणून नंतर त्या वापरते. आणि मला एक खूप मोठी इच्छा आहे माझी की मला माझ्या घरामध्ये अशा पद्धतीचा फिश टँक लावायचा आहे. हा माझ्या शाळेतला आहे, तो तुमच्यासोबत शेअर करते, कारण मी फिशचे खूप फायदे वाचलेले आहेत, पण त्याचं म्हणजे त्याला मेंटेनन्स खूप आहे आणि खूप महाग पण आहे. एवढी महागाची वस्तू घरात आणणं जरा परवडणारं नाही आहे खिशाला वगैरे, त्यामुळे तिथंच पाहून मी मनाला समाधान मानून घेत असते. परंतु माझं एक स्वप्न आहे की मी एक ना एक दिवस तरी फिश टँक घरामध्ये नक्कीच लावेल, कारण असं म्हणतात घरामध्ये फिश टँक जर असेल, हे गोल्डन फिश वगैरे असेल तर ते काहीतरी म्हणजे खूप चांगले असतात असं म्हटलं जातं. आणि दुसरी गोष्ट मी एक वैज्ञानिक दृष्टिकोनातून सांगते की जेव्हा तुम्ही या फिशकडे बघता ना तेव्हा तुमचा तणाव, तुमचा म्हणजे बीपीचा जर तुम्हाला त्रास असेल तर तुम्ही डेली जरी 5 मिनटं या फिशच्या समोर बसलात आणि त्यांना जर निरखून जर बघण्यात येत असेल तर तुम्हाला कसलाही बीपीचा वगैरे त्रास होत नाही असं मी ऐकलेलं आहे आणि हे खात्रीपूर्वक ऐकलेलं आहे, त्यामुळे तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे माझं शाळेचं गार्डन आहे जे तुमच्यासोबत दाखवलं. आणि शाळेतून आल्याच्यानंतर थोडंसं रिलॅक्स होत असते आणि त्यानंतर संध्याकाळी एकतर खिचडी बनवते किंवा मग भाकरी, बाजरीची भाकरी आणि साधं पिठलं हा मेनू आमच्या घरात ठरलेला असतो. बाकी दुसरं संध्याकाळी मी कोणतंही जास्तीचा पसारा काही करत नाही. आणि एका दिवशी सुट्टीच्या दिवशी जेव्हा काही वेगळं बनवायचं असेल त्या दिवशी मात्र मी दिवसभर माझा वेळ किचनमध्ये घालवत असते, कारण मुलांना थोडंसं चिवडा वगैरे काही बनवायचा असेल, दुसरं काही पदार्थ बनवायचा असेल तर तेव्हा मात्र मी दिवसभराचा माझा वेळ किचनमध्ये ठरवून ठेवत असते की आता मला या या दिवशी काय काय बनवून ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी भाकरी आणि पिठलेचंही, जर भाकरी किंवा पिठलं नसेल तर मग मसाला भात किंवा खिचडी सरळ लावतो आम्ही आणि सगळं थोडी थोडी खाऊन मग झोपतो.
आता बऱ्याच जणांना बाजरीची भाकरी ही बनवता येत नाही. मी अशा मुलींसाठी दाखवते हा व्हिडिओ की ज्यांना बाजरीची भाकरी बनवण्यासाठी म्हणजे बनवताच येत नाही. तर काही नाही, सगळ्यात सोपी म्हणजे भाकरी बनवण्याची पद्धती आहे. खूप छान अशी ताटामध्ये तिला मळून घ्यायचं, दोन्ही हाताने छान असं त्याला गोल करून घ्यायचं आणि छान एक हात थोडासा आडवा लावायचा आणि एका हातानं त्याला गोल आकार द्यायचा. त्यानंतर दोन्ही हात थोडे थोडे फिरवून क्लॉकवाईज डायरेक्शनमध्ये त्यानंतर असा गोल बनवायचा. खूप छान भाकरी तयार होते आणि लोखंडी तव्यावरती भाकरी अशी एकदम सुंदर बनवली जाते. गॅसवरतीही तुम्ही खूप कडक भाकरी बनवू शकता, कारण बघा कमी गॅसवरती जरी थोडीशी बनवली ना तर भाकरी खूप कडक बनली जाते. आणि थोडं म्हणजे सकाळी पोळी, वरण भात, भाजी अशा पद्धतीचं एखादी स्वीट डिश आणि नंतर संध्याकाळी बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी, साधं जेवण, हे जर असं शेड्यूल ठेवलं तर ते आरोग्यासाठी पण आपल्या चांगलं असतं. त्यामुळे बऱ्यापैकी आपला म्हणजे जो नेहमीचं जे तुमच्या जेवणाचं शेड्यूल आहे ते व्यवस्थित असेल ना तर आपलं आरोग्यही चांगलं राहतं असं मी ऐकलेलं आहे. म्हणून मी या गोष्टी आवर्जून पाळते. त्यामुळे काय होतं, माझ्या घरामध्ये मला तरी वाटतं की सहसा थोडं दुखण्यांना कमी आमंत्रण असतं. आपण बघा जर व्यवस्थित आपल्या पोटातून व्यवस्थित गेलं ना अन्न, तर ह्या गोष्टी बाहेरचं कमी खाण्यात आणि घरामधलं थोडंसं मुलांनाही याचं महत्त्व सांगत असते की म्हणजे बघा आता IPL वगैरे होतं, त्याच्यामध्ये त्याचे जे इंटरव्ह्यू अनुष्का शर्माचे वगैरे, ते त्यांचं आवर्जून सांगणं असतं की म्हणजे आम्ही ऑइल फ्री अन्न खातो किंवा उकडलेलं खातो, त्याच्यानंतर ते बाजरीच्या भाकरी वगैरे ते खातात. म्हणजे त्यांच्या तब्येतीसाठी त्यांच्याकडे तर किती डाएट कोच लावलेले असतात, पण बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी हे आपल्या आरोग्यासाठी खूप चांगलं असतं असं ते पण शेअर करतात. म्हणून मी आवर्जून माझ्या मुलांना दाखवत असते, म्हणजे की एक त्यांचं मत पण या गोष्टीकडे हे व्हावं की नाही बाबा ही गोष्ट आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. आणि आपण घरी ओरडण्यापेक्षा बघा त्यांना त्यांचे जरा आयडियलचे थोडेसे दाखवले की त्यांचे पण मत खूप लवकर बदललं जातं. आता साधी गोष्ट म्हणजे कारल्याची भाजी ही आरोग्याच्या दृष्टीनं खूप चांगली आहे, पण आपण जेव्हा तिला म्हणतो की नाही कारल्याची भाजी आपल्याला आपल्या आरोग्याला चांगली म्हणून खायची, तर आपण ती कडू जरी लागली तर थोडीफार आपण खातो, मुलं पण खातात. मग अशा गोष्टी आपलं मन पण बदलतं की नाही आता औषध गोळ्या खाण्यापेक्षा जर आपण असं हेल्दी डाएट घेतली तर बऱ्यापैकी चांगलं शरीर राहतं, आपलं विचारही चांगले राहतात, मनही प्रसन्न राहतं. आणि असं जर दिवसाचं माझं शेड्यूल आहे तुमच्यासोबत मी हे शेअर केलेलं. कमी गॅसवर एकदम छान अशी कडक भाकरी भाजली जाते, बघू शकताय वाण पण खूप चांगला आलेला आहे. आपण अशा पद्धतीनं म्हणजे मी माझे हे सांगते. अशा पद्धतीनं तुम्ही भाकरी बनवू शकता. जर कोणाला भाकरी येत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी युजफुल असेल. आता पिठल्याची रेसिपी, पिठलं खूप प्रकारचं करता येतं, पण मला जे म्हणजे आवडतं ते मी तुमच्यासोबत शेअर करते. मी थोडेसे शेंगदाणे, लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरमधून काढून घेत असते आणि त्यानंतर काय करत असते, कढईमध्ये तेल गरम करायचं, जिरे मोहरीची फोडणी द्यायची आणि हे वाटण जे आपण मिक्सरमधून बारीक केलेलं आहे ना ते त्यामध्ये टाकून द्यायचं आणि थोडंसं परतून घेतलं की मग पाणी टाकायचं, हळद मीठ टाकायचं आणि त्याच्यामध्ये बेसन पीठ जे आहे ते असं उकळी आल्याच्यानंतर हटवायचं. त्यानंतर जी चव येते ना पिठल्याला अप्रतिम अशी असते. त्यानंतर सगळ्यात शेवटी कोथिंबीर टाकायची. खूप वेगवेगळ्या पद्धतीचे पिठले बनवले जातात, पण माझ्याकडे म्हणजे मी घरी जी वापरते पद्धती ही खूप छान आणि हिरव्या मिरचीमुळे जी टेस्ट येते ना खूप अप्रतिम अशी लागते. आणि गावरान लसूण टाकायचा पिठल्याला, गरम गरम पिठलं आणि भाकरी याची चवच खूप अप्रतिम असते. मी तुम्हाला माझं शेड्यूल कसं आहे दिवसाचं शेअर केलेलं आहे. मला यापूर्वी खूप टेन्शन यायचं की माझ्या घरात आम्ही 5 जण आहोत, माझं वेळेवर काम होईल का, मला शाळेचाही स्ट्रेस आहे, त्या गोष्टी मॅनेज करून मुलांचा अभ्यास, पण एक नियोजन लावलं तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत. मला या व्हिडिओतून तुमच्यासोबत ते शेअर करायचं आहे. ज्या महिला जास्त कामाचं टेन्शन घेतात त्यांच्यासाठी तुम्ही थोडंसं स्वतःला एक रिलॅक्स म्हणून थोडंसं नियोजन लावून आपल्या कामाची पद्धती थोडीशी बदलून बघा, सगळ्या गोष्टी शक्य होतात आणि त्यातून तुम्हाला सगळ्या गोष्टींना म्हणजे देवदेव करण्यासाठी, देवपूजा करण्यासाठी वेळ मिळतो. हेच मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. कारण बघा, जेव्हा आपण घरातली कामं व्यवस्थित वेळेवर करू तेव्हा आपण उरलेल्या वेळात आपल्याला जे आवडतं ते काम करू शकतो. साधं उदाहरण सांगते. जर समजा माझ्या घरात सगळे भुकेनं व्याकुळ झालेले असतील आणि मी जर देवासमोर बसले किंवा देवपूजेला महत्त्व दिलं तर त्या गोष्टीला काहीच अर्थ उरणार नाही, कारण घरातले सगळे जेवणाचे बाकी आहेत आणि मी घरात ते काम न करता जर देवासमोर उभा राहून देवपूजा करत बसले तर मला तरी वाटतं की माझ्यावरती देव प्रसन्न होणार नाही. पण जेव्हा मी माझं नियोजन करून मी सगळी माझी कामं व्यवस्थित करून मी माझा अर्धा एक तास जेव्हा मी देवासमोर उभा राहून माझ्या मनासार जे वाटेल ते देवाची प्रार्थना करते तेव्हा माझ्या घरातल्यांचाही मला नक्कीच त्रास होणार नाही असं मला वाटतं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.